वैभववाडीतून मोठी बातमी समोर येते. वैभववाडीत स्टॉलधारक महिलेनं आत्मदहनाचा प्रयत्न केला. वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या स्टॉल हटाव कारवाई विरोधात टोकाचं पाऊल उचललंय. हा प्रकार सायंकाळी 4:30 वाजता दत्त मंदिर नजीक घडलाय. महिलेनं डीझेल ओतून घेतल्यानंतर पेटवून घेण्यापूर्वी ग्रामस्थांनी तिला रोखलं, त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. नगरपंचायतीच्या फुटपाथवर अंजली शिवगण या महिलेचा शिवणकामाचा स्टॉल आहे. नगरपंचायतीनं हा स्टॉल हटवण्याबाबत रीतसर नोटीस देखील दिली, मात्र त्या महिलेनं स्टॉल न काढल्यानं नगरपंचायतीचे कर्मचारी सायंकाळी कारवाईसाठी आले. त्यांनी स्टॉलमध्ये असलेली शिवणकामाची मशीन ताब्यात घेतली. यावरून ही महिला आक्रमकच झाली.
एवढा सगळा करून सगळा तुमचा पत्र पण देव बाबा गरीबाक काहीतरी देवा जरा या बसू बाबा कोण नाही हा. का सगळा तुमचा लेटर देऊन सुद्धा तुम्ही असे करता आणि बाया बाया सुद्धा इथे बसलेल्या त्याला येऊन सांगणार नाही तुम्ही कधी हय बस म्हणून काय हा डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही मारून लावायला लावणार काय कामा काय चालला काय?
तिनं आपल्या स्टॉलवर कारवाई होणार या कल्पनेनं अगोदरच डिझेल आणून ठेवलं होतं. नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी मशीन ताब्यात घेतल्यानंतर स्टॉलमध्ये असलेली डिझेल बॉटल अंगावर ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आजूबाजूला असणाऱ्या नागरिकांनी महिलेच्या हातातील आगपेटी काढून घेतली. यामुळे पुढील अनर्थ टळला.
पाणी मशीन आणून ठेवायची पहिलं.
मात्र या प्रकारानंतर ती महिला काही काळ बेशुद्ध अवस्थेत पडली होती. हा प्रकार घडल्यानंतर नगरपंचायत प्रशासनाकडून पोलिसांना माहिती देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल महिला पोलिसांसह घटनास्थळी दाखल झाले. उशिरापर्यंत कोणतीही कारवाई झाली नव्हती.
ते 2 महिने मी असं पावसात बसून काढलं, मशीन पण बाद होती. मग नाईलाजानं ऐकलं नाही, मी त्यांना जाऊन पण सांगितलं, आमदारांना भेटलं, तरी पण त्यांनी सांगितलं आमदारांनी त्यांना वरडले.
डिझेल
त्यांना वरडले त्याने बाई हे ताईंना स्टॉल कुठेही लावून द्यावं. त्यांनी ते ऐकले नाही. मी दोन तीनदा जाऊन आले तर पत्र दिलं तरी माघारी येऊन कोण घेतलंच नाही. आता नाईलाज झाला मी दुकान लावला इथे.
बरं, दुसरीकडे तुम्हाला जागा दिली तर?
चालेल ना, बाजारपेठेत कुठे आहे?
बाजारपेठेमध्ये
हो.
कुठल्या ठिकाणी देता येईल?
खूप जागा आहेत आता, बघून घेतला तर मला बंद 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 किती आहे आम्हाला?
परत लाईन परत आहे.
ह्याच कॉर्नरवरती, त्या कॉर्नरवरती, त्या कॉर्नरवरती, ह्या कॉर्नरवरती, ह्या कॉर्नर, त्या ठिकाणी कुठेही द्या मला.
पण हे असं काही करू नका तुम्ही.
नाही बाहेर मग काय करणार तो?
हा, तुमच्या पाठी मुली आहेत, हे आहे, हा, ते असं करणं योग्य नाही ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.